हा? अरे मुलगी घराच्या आत नांदते ना, तिने कसं नांदावं? आलेले संकट पेलावे, पतीची सेवा करावी, तिचा धर्म येतो. कुणाचा? पत्नीचा धर्म आहे. पत्नीत्व, पतिव्रत्य सांभाळून आपले सर्वांची सेवा करणं धर्म आहे, ती सेवा आहे, ती संस्था आहे आणि त्याच सेवेतून तिला परमेश्वर प्राप्त होणार आहे. सीतेनं शिकवलं. जनक राजाने जेव्हा सीतेला पाहिलं, डोळ्यातून अश्रूच्या धारा आल्या. कौशल्य आईनं सांगितलं जनक राजांना, तुम्ही यांना काहीतरी सांगा. भरत म्हणतो की मी आता परत येणार नाही, राम म्हणतो मी परत येणार नाही, अयोध्या वाऱ्यावरती सोडायची का? दशरथ राजे गेलेत, अयोध्येमध्ये संकट, फार मोठं संकट आलंय, प्रजा वाऱ्यावर सुटली, मालक कोणी नाही आणि भरत ऐकायला तयार नाही, तुम्ही तरी यांना समजवा. जनक राजाने शब्द वापरले, भाऊ भाऊ कसे असतात मला आज कळालं, भाऊ भाऊ कसे असतात ते आज कळालं आणि ते मला भरताने कळकळून दिलं. भरत भरत नाही, भरत भाऊ नाही, भरत साक्षात महात्मा आहे आणि सिद्ध महात्मा आहे. त्यावेळेस जनकाने शब्द वापरले, सीते आणि माझी सीता, मी कौशल्याला सांगितलं सीते तू माझ्याबरोबर चल. सीतेला कौशल्या मातेला सांगितलं माझी सीता मी घेऊन जातो. हे शब्द वापरल्याबरोबर सीता ताटकन उभं उभा राहिली, उठून उभा राहिली आणि सीतेने शब्द वापरले, बाबा जिथं माझा नवरा आहे तिथं मी असेल, मला तुमच्या माहेरात माझ्या बापाच्या घरी मला यायचं नाही आणि मी बापाच्या घरी शोभून दिसणार नाही, मी वनवासात राहील, माझ्या नवऱ्याने मला मरण जर दिलं तर मी मरण पत्कारेल. हे सीतेनं शिकवलं. ह्या मर्यादा आल्या कुठून? हे आचरण आलं कुठून? रामायणातून आलं, राम अवतारातून आलं. असा एक आदर्श अवतार आजच्या दिवशी हिंदू.